She is very cute.
Thank you.
नमस्कार नमस्कार नमस्कार, तुमचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये.
वडक्कम.
आज आम्हाला इन्व्हिटेशन आलेलं आहे.
Hastay na hasaylach pahije कडून.
आम्ही हॉटेलमधून निघालो आणि पोचलो सेटवर आणि तिथे बघतो तर काय, सेलिब्रिटी सेलिब्रिटी. खूप मोठा फॅन मोमेंट होता आमच्यासाठी. जे आम्ही टीव्हीवर बघतो ते आमच्या समोर उभे होते. तिथे जाऊन माहिती पडलं की ते सर्व आमचे व्हिडिओ बघतात आणि ते माझ्या अहोजे आणि सासूबाईचे डाय हार्ट फॅन निघाले आणि ते बघून मला खूप प्राऊड फील झाला. आणि नंतर आम्ही सर्वांनी फोटो काढले आणि तिथे सेटवर गेल्यावर बघतो काय तर आम्हाला डॉक्टर निलेश साबळे, भाऊ कदम, ओंकार भोजने, भरत जाधव, अलका कुबल यांची भेट झाली. जवळपास मराठी इंडस्ट्रीचे ऍक्टर्स तिथे आले होते.
आमची तयारी चालू आहे. स्टायलिस्ट आलेले आहेत आमचे मोहित महल्ले म्हणून, तर ते साडी पिनअप करून देत आहेत. एवढी सेवा लास्ट टाइम कधी झाली होती मॅडम तुमची? ते रेडी टू वेअर साडी कुठून आणली तू?
आम्ही कुठून आराधनामधून नाही, माझ्या नवऱ्याने आणली.
पण हे ब्लेझर घेतलेला आहे आराधनामधनं. सगळं पसारा करून ठेवलाय आमच्या मॅडमनी. जसं तयार व्हायला लागले मोजून 2 घंटे नाही तर 2 मिनिटं. आपण आता निघालोय वाशीमधनं. ते आता चेंबूर म्हणत होते ना, मानखुर्द मध्ये जायचं आहे. रिक्षेत डायरेक्ट तिकडे येतोय. मॅडमची तयारी झालेली आहे, दुसऱ्या मॅडमची पण तयारी झालेली आहे. हा, सगळ्यात लेट तर आम्हाला त्या मोहितने गेला. मोहितमुळे आम्ही उपाशी आहे आता. मी एकेकाळी इकडे बसत होतो, आज मी इथं बसलोय. कसं वाटतं मम्मी? विश्वास नाही बसत आहे. चावल दे परीक्षा. हा?
आधी आपण ऑडिशन.
मी पण ऑडिशनसाठी यायचो इकडे. इकडे साईडला माझी बायको आहे. कसं वाटतं टीव्हीवर बघताना, लाईव्ह बघताना?
टीव्हीवर वेगळंच दिसते आणि रिअल लाईफमध्ये खूप वेगळं दिसते.
ऍक्च्युअल मध्ये लक्षात येत आहे कसं. तिथं निलेश साबळे आहेत, भाऊ कदम आहेत, स्नेहा मॅडम आहेत, भोजने.
सेटवर गेल्यावर पाहतो तर काय, तिथे रिहर्सल सुरू होती. मला मराठी क्रिएटर्स आरोही आणि ऋषिकेश भेटले होते. त्यांच्यासोबत पण आता लवकरच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आणखी Marathi creator Akshay Chougale with family सुद्धा तिथे आलेले होते. तिथे आम्ही निलेश साबळे, भाऊ कदम सोबत रील्स सुद्धा बनवले आहे. ते तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही माझ्या अकाउंटवर किरण shashank udakhe, माझ्या सासूबाईचं अकाउंट शशांकची मम्मी आणि माझे अहो shashank udakhe या इंस्टाग्रामवर जाऊन तुम्ही बघू शकता.
तर आज फायनली तो दिवस आला ज्या दिवशी आम्ही सेटवर पोहोचलेलो आहे. बायको आहेत सोबत,
मम्मी पण आहे.
मम्मी पण आहे. बाईक पकड. कसं वाटतंय मम्मी?
कसं वाटते, विश्वास बसत नाही. तू म्हटलं होतं ना एक दिवस आपण या स्टेजवर जाऊ, खरंच आलो आपण.
<laughs> माय तथाच तुझा राज. तुला कसं वाटतं बायको?
मला तर म्हणजे स्वप्नात आल्यासारखंच वाटत आहे.
वाटत आहे का खरंच पाहत आहे काय म्हणून?
हो, ते टीव्हीवर किती वेगळं दिसते, रिअलमध्ये किती वेगळं दिसते. मी तर फर्स्ट टाइम बघत आहे, मला काही अशी आयडिया पण नव्हती.
हो, पण
असं वाटत आहे मी 3D मध्ये पाहत आहे. मस्त वाटत आहे. मला भेटायचं होतं खूप दिवसाचं, आज पूर्ण होऊन राहिलं स्वप्न.
मी किती दिवसाआधी बोललो तुला?
एक वर्ष आधी.
एक वर्ष आधी परीक्षेतला म्हटलं होतं की आपण नक्की जाऊ म्हणून. एक वर्ष व्हायचं आहे त्याच्या आधीच आम्ही खरंच इथे पोहोचलेलो आहे.
यांचा सेटअप जरा मोठा आहे, आमचा कारभार जरा छोटा आहे.
नाही नाही नाही, हा सेटअप सध्या आता घेतला नवीन नवीन, तर आधी मी पण आयफोनवरच होतो.
माझ्याकडे पण आहे कॅमेरा वगैरे, पण मग मला ते कॅरी करायला इतकं अवघड वाटतं ना, कारण कुठे आता हे कसं सोपं झालं, खिशातून काढलं की लगेच शूट केलं झालं.
माझा तोच प्रॉब्लेम होता, एवढं मोठं ढोमणं काढा, माझ्यावर गोप्रो होता, मी गोप्रो विकला ना घेतला, पण आता असं वाटत आहे की हा घेऊन फिरणं खूप मुश्किल आहे, कारण की नेहमी बॅगमध्ये ठेवा काढा, ते कसं पटकन काढलं.
पण याची क्लॅरिटी वगैरे चांगली आहे.
हा, क्लिअरिटी
एकदम भारी वाटते आणि मेन म्हणजे तुम्हाला भेटून खूप भारी वाटते.
आणि आमच्या ड्रेसचा ते सगळा कोइन्सिडन्स झाला, दादाचा आणि वहिनीचा जो ड्रेस आहे ना, म्हणजे तो लिटरली सेम आमचा आहे. आणि मेन म्हणजे समोरचा एक जो आर्टिस्ट आहे ओंकार भोजने सर, त्यांचा जो ड्रेस आहे ना तो हर्षदच्या ड्रेससोबत मॅच खातोय. म्हणजे सगळा कोइन्सिडन्स आहे, काहीच ठरवून नाही, आम्हाला माहीत पण नव्हतं आम्ही भेटणार आहे म्हणून.
आमचे कपडे बघू शकता तुम्ही,
एकदम भारी.
सगळा कोइन्सिडन्स.
त्याच्यासाठी खूप खूप thank you तुमचं.
शोमध्ये येऊन मला खूप जास्त ओव्हरवेल्मिंग वाटतंय आणि thank you Shashank, बस तुझ्यामुळे हे पॉसिबल झालं, <laughs> अदरवाईज मी
माय गॉड.
बस मला कॉस्ट्युम हवा आहे, तू सांग अरेंज कर. सो आम्ही खूप लवकर असं ट्राय करून प्रयत्न करायचा प्रयत्न झाला, जे काही झालं ते झालं.
छान वाटत आहे, मस्त वाटत आहे.
बोलतो ना की आज जे काही इथे येऊन माझं स्वप्न होतं ते पूर्ण फक्त शशांक आणि शशांकमुळे पूर्ण झालं.
आता तो काय म्हणते, मी आता जर घरी व्हिडिओ कॉल लावला ना तर त्याची आई म्हणणार, म्हणजे 10 जणांना सांगणार, अरे काय
शुभम, म्हणजे माझं घरचं नाव शुभम आहे, अरे शुभमने भाऊ कदमले पाहिलं, शुभमने भाऊ कदमले पाहिलं.
सेटवर येऊन खूप छान वाटतंय. रील करण्याचं काय केल्यासारखं काहीतरी चीज आहे.
माझं नाव प्रज्ञा चौगुले आहे. रील्समुळे हा प्लॅटफॉर्म मिळेल असं कधी वाटलंच नव्हतं आणि इथं आल्यावर खूप छान वाटतंय मला.
आणि खूप छान वाटतंय.
संजय खोराटे, नाद खोळा
वाटतं, पण इथं आल्यानंतर खूपच वेगळं वाटतं, काहीच समजत नाही. तर आता इथे ब्रेक मिळाल्यावर आपल्याला त्यांच्याशी मिळायला भेटणार आहे, तर तिथे आपण रील शूट करणार आहे. आणि बाकी यांना तर रिहर्सल करायला खूप टाइम लागतो सध्या तरी, तर शूट व्हायला तर वेळ लागणार आहे. काय माहिती किती वाजणार आहे. आता किती वाजले? 5:45 झाले आहेत. आम्ही आलो तर 5 वाजता. मस्त कॉफी गिफी पिली आहे. कशी वाटते कॉफी?
छान होती कॉफी. कॉफीच्या जागी चहा आला पण आपल्याला. हे बघ, तिथे नकली ट्रेन पण आहे, मेट्रो आहे, मेट्रो. माहेरची साडी सेंटर आहे आणि इथे मला शशांक साडी घेऊन देणार आहे पैठणी. बाजूला अन्न हॉटेल आहे, तिथे आम्ही जेवण करणार आहे मस्त. तिथे छान टेस्टी जेवण मिळतं असं ऐकलंय. आणि इकडे कॉफी बरी असतं असं पण आहे, तिथे आम्ही कॉफी डेटला जाणार आहे ना शशांक. आणि त्याची चाल आहे, तिथे आम्ही राहायला नाही जाणार आहे पण.
कर्ज फेडरे बँक
आणि कर्ज फेडरे बँक पण आहे.
स्क्रीन पण किती लागला एवढ्या याच्यात.
हा चेहरा ओळखीचा वाटतोय का?
पण चला द्या त्याच्यात.
मेन कॅरेक्टर तर मधात येऊन चाललं जातं, पण पूर्ण फुटेज खाऊन चाललं जाणार कॅरेक्टर.
कंटेंट माहिती होता, पण तुमचा कंटेंट खूप ओरिजिनल होता. आणि काका म्हणजे मला आवडले काका.
रिलेटेबल करायचा प्रयत्न करतो
मी शोधत होते की येतील काका, मी त्यांना सांगेन.
नाही, ते काका बघतायत आता.
याच्यात सांगून
काका, तुम्ही कमाल काम करता आणि तुमचा पंच एक
टेन्शन असतं खरं तर, काय उगाच.
नाही, पण तुम्हाला बघितलं की म्हणजे स्वप्नात पण देवीचं जर रूप असेल तुम्ही दिसता. अमरावती.
अमरावती. तुम्हाला म्हणजे बघितलं म्हणजे असा विश्वास नाही बसत, म्हणजे भेट होणार बा तुमची. She is very cute.
Thank you.
कसं वाटत आहे मग?
मस्त.
तुम्ही पण आहात?
मी सर हो.
सायमल्टेनियसली दोन्ही करता?
हां, सगळं.
युट्यूबला काय ब्लॉग्स?
ब्लॉग्स असतात आणि आता वेब सिरीज सुरू करतो.
तुमची रील खूप छान आणि मला खूप आवडली. मी अमरावती.
मी काम करते.
सुख कळले.
अच्छा.
माही, लाईक मी आहे पण सिरियलमध्ये माही.
शुरुआत है, लग रहा है कि अभी किक लगे जैसे कुछ अभी पब्लिक के लिए कुछ.
पब्लिक के लिए.
अभी पब्लिक के लिए कैसे इंस्टाग्राम पे ना थोड़ा सा छोटा छोटा फील हो रहा है, तो अभी कुछ तो भी बड़ा बनाए.
बड़ा बनाए.
परीक्षित सोबत आपली वेबसिरीज लवकर आली पाहिजे, तर कमेंट करून लिहून पाठवा की we want Parikshit, तरच मी त्याला घेईन. कसं वाटलं, काय वाटलं, कोण वाटलं, हे आपण विचारूया ह्या लोकांना. कसं वाटलं परीक्षित मग?
हा हो, एवढ्या सर्व स्टार लोकांना भेटल्यावर कसं वाटणार आहे?
तू सांग ना कसं वाटलं.
मला खतरनाक वाटलं. हे कसे म्हणजे आपण लहानपणापासून पाहत आलो ना भरत जाधव वगैरे, ते जे होते ते यंग लोक होते, ते नंतर आलेले लोक होते, पण हे आपण जे लहानपणापासून ज्यांना पाहत आलो ना त्यांच्यासोबत भेटण्याची फिलिंगच वेगळी असते.
हा, कसं वाटलं आम्ही?
वा, एक नंबर. म्हणजे जे म्हणजे असं तू म्हणत होता की एक दिवस आपण त्या स्टेजवर जाऊ, निलेश साबळे सोबत उभं राहू, ते खरं झालं.
बोललो होतो ना रे, आणि किती वाजेपर्यंत थांबलो आम्ही आता बघ, 2:55 झालेले आहेत.
3 वाजले.
म्हणजे 3 वाजले. तर कसं वाटलं म्हटलं?
फोटो काढायला विसरलो.
हो ना,
खूप सुंदर वाटलं, स्वप्न पूर्ण झालं. जे भाऊ कदमसोबत भेटायचं होतं ते अलका कुबल वगैरे बरेचसे जे ॲक्टर होते ज्यांना आधीपासून बरेच वर्षापासून भेटायची सवय इच्छा होती, ती आज फक्त शशांकमुळे पूर्ण झाली.
Oh my God.
So much Shashank.
Cab येते, कॅब येते, कॅब.
कॅब येता, cab.
Waiting for cab.
तर फक्त हाच व्यक्ती आहे जो माझ्या नाव घेऊन राहिला का मायामुळं आलो बा म्हणून. तर इथं फक्त मोहित भाऊ बोललेला आहे का शशांक भाऊ मुळं आलो बा म्हणून, त्याच्यासाठी मोहित भाऊ धन्यवाद. हां, तुला कसं वाटलं?
चांगलं वाटलं, छान वाटलं.
छानच्या व्यतिरिक्त बोल आता.
दिवस कधी निघाला आणि कधी संपला माहितीच नाही पडलं. मला खूप रिस्पेक्ट भेटली, कारण की सगळे म्हणत होते याची मॅनेजर आहे, याची मॅनेजर आहे.
मजा आहे बा. ओ मॅडम, आपण वळूया
कारण
एक्स डहाके मॅडमकडे, ज्या की आता एक्स डहाके, आधी एक्सच डहाकेच होती ना तू, तर आता उडाखे बाई आहेत.
एक्स डहाके.
आणि डायरेक्ट म्हणजे मला बाकीच्यांचं तर ठीक आहे, ठीक आहे, मला एवढं फक्त विचारायचं आहे की टीव्हीवर दिसणार आहेत <laughs> कसं वाटत आहे?
मस्त, एक नंबर.
म्हणजे
आणि अजून काय शब्द नाही आहेत बोलासाठी, काय बोलू मी आता?
डायरेक्ट टीव्हीवर दिसणार आहात तुम्ही, म्हणजे आतापर्यंत तर सगळीकडे व्हायरल होतेच, पण आता डायरेक्ट आणि टीव्हीवरही अशा शोवर की जे तुमच्या घरचे सगळे बघतात, तर तुम्हाला
हसताना हसायलाच पाहिजे.
<laughs>
चला हवा येऊ द्या.
तर मला असं वाटतंय की तुम्ही असं मला सांगायला पाहिजे की तुमच्या घरून असं कोणीतरी दूर दूरच्या लोकांनी काहीतरी म्हटलं होतं, याच्याशी काय लग्न करतं.
म्हणजे मला विश्वास होता ना आधीपासून, 13 वर्षापासून होताच विश्वास मला तुझ्यावर.
तर तर हा, तर ज्यांनी कोणी म्हटलं होतं तेव्हा, बाकीच्यांना नाही, ज्यांनी कोणी म्हटलं होतं तेव्हा भेटलं उत्तर. हे आता फक्त पहिली पायरी आहे, अभी तो हमने शुरुआत करी है.
शशांकनं इथपर्यंत आणलाच शेवटी.
कंटिन्यू ठेवलं.
त्यांना म्हटलं होतं की आपण जाऊ.
हा, कॅब केलेली आहे, कॅबमध्ये जातोय आम्ही आता. चलो tata, see you, bye bye.
Bye guys.
Oh my god, भाऊना माहित आहे का अंदर जाऊन त्याच्या स्टायलिश सोबत सेटिंग लावून घेतली.
आता मी तुम्हाला अजून दुसरे दुसरे शोज मध्ये दिसेल सर.
आणि मोहित माझ्यासाठी खूप खूप छान सुंदर असे ड्रेसेस डिझाईन करणार आहे, मी त्याला सांगितलंय.
नक्की, कन्फर्म कन्फर्म.
त्याला झक मारून करावं लागेल, कराच लागेल.
आणि मला पाहिजे तुझ्याकडून काही करून मला ड्रेसेस पाहिजे.
नक्की नक्की, प्रॉमिस.
चलो, तर मॅडम तुम्ही साडी कुठून घेतली म्हटलं, खूप विचारत होते तिथे लोक सगळे.
मी ही साडी आराधनामधून घेतली आहे आणि स्पेशली माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी आणली आहे सिलेक्ट करून, आणि ती खूप छान आहे, मला खूप आवडली आहे.
तर ही ट्रॉफी मिळालेली आहे,
आणि आम्ही आता चॉकलेट खाणार आहे.
मी पण आहे, इथे पण आहे. परीक्षित लेटलेला आहे एक्स्ट्रा बेड टाकून, कारण की परीक्षित आमच्यासोबत नव्हता आला, तर आम्ही दोनच रूम बुक केल्या होत्या. तर एक मॅट्रेस स्पेशल टाकून घेतले त्याच्यासाठी कोपऱ्यात तिकडे. आमची रूम बाजूची आहे, पण आम्ही इथे याच्यासाठी आलेलो आहे की बघायला गिफ्ट काय आहे म्हणून. ही एक ट्रॉफी मिळालेली आहे आणि याच्यात काय आहे नेक्स्ट व्लॉग नक्की बघा. नेक्स्ट व्लॉगमध्ये आम्ही सांगू की याच्यात काय आहे. टाटा.